त्यामुळे हा मुद्दा आता समोर आलेला आहे.
मी हे सांगितलं की यामध्ये जर ज्यांच्यासाठी वाईट, ज्यांनी चुकीच्या पद्धतीचं जेवण दिलं, आंबलेलं जेवण, खराब झालेलं जेवण दिलं, त्यांच्यावर कारवाई तर व्हायला पाहिजे.
पण
कारण खूप लोक त्या ठिकाणी आपल्याला लोक दिसतात, गोरगरीब लोक रांग लावून त्या ठिकाणी जेवतात आणि असं असताना जर खराब जेवण दिलं गेलं असेल तर निश्चित कारवाई व्हायला हवी.
आणि जे जेवण पुरवत होते ते साऊथ इंडियन आहेत, त्याच्यामुळे कुठे आता सध्या मराठी हिंदीचा वाद
अहो, कोणी असू दे, कोणीही असू दे, जात बघून हॉटेल दिलं का चालवायला?
नाही, सध्या मराठी हिंदीचा प्रश्न.
असू देत ना, काय त्याच्याने फरक पडतोय? जात विचारून कॅन्टीन दिलं का चालवायला? तुम्हाला जे कॅन्टीन दिलंय, ज्या कामासाठी दिले त्या पद्धतीने ते चालवलं गेलं पाहिजे.
तर आपण पाहिलं तर आमदार Chitra Wagh यांनी sanjay gaikwad यांच्यामुळे जो एक कॅन्टीनचा मुद्दा उपस्थित करण्यात आलाय त्यावरून सुद्धा माहिती दिली. आणि तसेच सध्या मराठी हिंदीचा वाद जो सुरू आहे याच्यामुळे कुठेतरी आता संजय गायकवाडनी केलेला मारहाणीचा संबंध हिंदी भाषिकांना त्यांनी मुद्दाहून मारला असं सुद्धा या उद्देशाने सुद्धा केला जात असल्याच्या प्रश्नावर Chitra Wagh यांनी उत्तर दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. कॅमेरा पर्सन अनिकेतसह किशोरी घावटवाळे, टाईम महाराष्ट्र, विधान भवन, मुंबई.